हे केल्याशिवाय दगडी खलबत्ता वापरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दगडी खलबत्ता, जो नवीन दगडी खलबत्ता आणतो तो वापरण्यायोग्य बनवण्यासाठी काय करायचं, कसं साफ करायचं हे दाखवणार आहे. तर 4 स्टेप्समध्ये मी दगडी खलबत्ता कसा साफ करायचा योग्य पद्धतीने ते दाखवणार आहे. इथे स्टीलचं स्क्रबर घेतलेलं आहे. या स्क्रबरने आपण सुरुवातीला पहिल्या स्टेपला स्वच्छ करून घेणार आहोत दगडी खलबत्ता. तर दगडी खलबत्ता धुवून घ्यायचा किंवा ओला करून घ्यायचा आणि साबण आणि स्टीलच्या स्क्रबरने म्हणजे स्टीलच्या घासणीने घासून घ्यायचा. तर इथे मी ओला करून घेत आहे. मी किचन ओट्यावरच तुम्हाला दाखवत आहे. दगडी खलबत्त्यातली खर पूर्णपणे निघून जावी, म्हणजे त्याच्यामध्ये जी खरखर असते ती निघून जाण्यासाठी चांगला आपण या तारेच्या घासणीने म्हणजे स्क्रबरने चांगला घासून घ्यायचा आतून बाहेरून सगळीकडनं, म्हणजे यातली जी खरखर असते ती बऱ्यापैकी निघून जाते. भांडी घासायचा साबण किंवा जर लिक्विड वापरत असाल तर लिक्विडने चांगला तारेच्या घासणीने घासून घ्यायचा आतून बाहेरून, शक्यतो आतून जास्त घासायचा म्हणजे जी खरखर आहे ती निघून जाते. तर छान असा मी आतून बाहेरून व्यवस्थित हा खलबत्ता व्यवस्थित घासून घेतलेला आहे, बऱ्यापैकी घासून घेतलेला आहे. ही पहिली स्टेप आहे आपली दगडी खलबत्ता साफ करण्याची. आता हे सुद्धा व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे, सर्व बाजूने घासून घेत आहे. आता हे घासून झाल्यानंतर चांगलं धुवून काढायचं आहे. मी नळाखाली धरून धुवून काढलेला आहे चांगला खलबत्ता. आता पुढची स्टेप करायची आहे, सेकंड स्टेप. तर इथे आपण ज्या भाज्या निवडतो त्याची देठं असतात ती घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही कोथिंबिरीची किंवा मेथीची कुठल्याही भाजीची देठं घेऊ शकता. इथे मी कोथिंबिरीची देठं घेतलेली आहे. चांगली ठेचून घ्यायची, बारीक करून घ्यायची, म्हणजे त्यातला जो रस उतरतो त्याने आपण आता हा खलबत्ता साफ करत आहोत. खलबत्त्याच्या सर्व बाजूने हा रस लागला पाहिजे, ठेचलं गेलं पाहिजे, म्हणजे जी खरखर आहे ती पण निघून जाते. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी करून घेत आहे. थोडंसं पाणी पण टाकू शकतो आपण वाटत असताना. तर या देठाचा चोथा उरत तोपर्यंत आपल्याला यातला रस सगळा ठेचून काढायचा आहे आणि सर्व बाजूने असं वाटून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी टाकत आहे. आता हे करत असताना किचन ओट्यावर पाणी थोडं उडतं, शिंतोडे उडतात, तर अशा पद्धतीने मी ठेचून घेत आहे.
आणि खलबत्त्याच्या सर्व बाजूने असं करून घेत आहे, कारण आपण जेव्हा वाटण वाटतो तेव्हा ते काढून घेताना साईडला सुद्धा आपण घासून काढत असतो, त्याच्यामुळे सर्व बाजूने साफ करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या देठामधला सर्व रस निघून गेलेला आहे आणि फक्त चोथा राहिलेला आहे. सर्व बाजूने मी असं चोळून घेत आहे. ही आपली दुसरी स्टेप होती. ते आपल्याला अजून 2 स्टेप्स करायच्या आहेत khalbatta वापरण्यासाठी, तयार करण्यासाठी. तर छान असं मी करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीरीचा पूर्णपणे रस गेलेला आहे निघून. आतून बाहेरून चांगला घासून घ्यायचा आहे. फक्त आता चोथा उरलेला आहे या देठाचा. आता ही दुसरी स्टेप पूर्ण झालेली आहे. आता khalbatta चांगला धुवून घेतलेला आहे. आता ही तिसरी स्टेप, इथे मी तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला हवं असेल ते तांदूळ घ्यायचं. तांदूळ भिजत ठेवून पण वापरू शकतो आपण, म्हणजे तांदूळ भिजवलेलं वापरू शकतो किंवा कोरडं पण वापरू शकतो. इथे मी कोरडंच तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ पूर्णपणे बारीक होतोपर्यंत आपल्याला यामध्ये वाटून घ्यायचे. तांदळाऐवजी तुम्ही बाजरी किंवा ज्वारी, गहू कुठलंही धान्य वापरू शकता. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे. सुरुवातीला थोडं ठेचून घेतलेलं आहे, आता थोडं पाणी टाकलेलं आहे. आता सर्व बाजूनी याला व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तांदूळ चांगलं बारीक होतोपर्यंत आपल्याला वाटायचं आहे, म्हणजे बऱ्यापैकी खर निघून जाते. उरली सुरलेली जी खर आहे खलबत्त्यामध्ये ती निघून जाते. तर व्हिडिओ मी जास्त फास्ट पळवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला ते जास्त स्पीडने दिसत असेल. तर अशा पद्धतीने आपण सर्व बाजूने पसरून घ्यायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. या स्टेप्स फक्त नवीन khalbatta आणल्यानंतरच करायच्या आहे. एकदा या स्टेप्स केल्यानंतर कायमस्वरूपी आपण दगडी khalbatta वापरू शकतो. एकदाच करायचं आहे हे. तर अशा पद्धतीने वरण पण मी घासून घेत आहे चांगलं.
तांदूळ बऱ्यापैकी बारीक झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. करत असताना थोडं तांदूळ बाहेर सांडतं. तांदूळ बऱ्यापैकी बारीक झालेला आहे आणि khalbatta आतून बाहेरून सर्व बाजूने मी व्यवस्थित घासून घेतलेला आहे तांदळाने, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. शक्यतो आतून जास्त घासायचा. आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता शेवटची स्टेप करत आहे. तर इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं पकडमध्ये धरायचं सांडशीमध्ये आणि गॅसवर पकडायचं आणि पूर्ण काळं होत तोपर्यंत गॅसवर पकडायचं, म्हणजे जाळायचं. म्हणजे त्यातला जो तेल असतं ते पण उतरतं खलबत्त्यामध्ये आणि जे काळेपणा असतो खोबरं जळाल्यानंतर त्या काळेपणामुळे khalbatta आपला काळपट दिसतो. तर मी आता खोबरं जाळून खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे. पूर्णपणे बारीक होत तोपर्यंत आपल्याला ठेचून घ्यायचं आहे, सर्व बाजूला लावून घ्यायचं आहे, घासून घ्यायचं आहे आतून बाहेरून. आता पहिला कलर कसा दिसत होता खलबत्त्याचा, आता हे काळं जे जाळलेलं खोबरं आहे त्याचा तेलकटपणा पण खलबत्त्याला दिसत आहे आणि काळपटपणा पण दिसत आहे. तर छान असा khalbatta आपला काळा होतो यामुळे. आणि हळूहळू जसजसं आपण khalbatta वापरत जातो तसतसा खलबत्त्याचा कलर काळपट व्हायला लागतो. तर या खोबऱ्याचं तेल उतरल्यामुळे अजूनच काळपटपणा येतो खलबत्त्याला. ही सर्वात लास्टची स्टेप आहे. तर अशा पद्धतीने चांगलं ठेचून बारीक करून khalbatta सर्व बाजूने मी घासून घेत आहे. नवीन khalbatta जेव्हा आपण आणतो तेव्हा या चारही स्टेप करायच्या, म्हणजे चांगला khalbatta वापरण्यायोग्य बनतो. आपण जर तसंच वापरला तर त्यातली खरखर जे आपण वाटण वाटतो त्यामार्फत आपल्या भाजीमध्ये अन्नामध्ये जाते आणि ते आपल्या पोटात जातं. तर ते तसं न करता अशा पद्धतीने चार पद्धतीने आपण khalbatta साफ करून घ्यायचा आहे. दगडी कुठल्याही वस्तू वापरायला आणल्या तर त्या अशाच साफ करून घ्यायच्या आहेत. खोबऱ्यामध्ये जे तेल असतं ते तेल ठेचत असताना बाहेर येतं आणि त्यामुळे khalbatta काळपट दिसतो. तर तुम्ही पाहू शकता पहिला खलबत्त्याचा कलर कसा होता आणि आता कसा दिसत आहे. तर जसजसं आपण वापरत जाऊ khalbatta तसतसा हळूहळू काळा पडतो. तर आतून बाहेरून खालून वरती असं मी सर्व बाजूने खोबरं असं घासून घेत आहे, खोबऱ्याचा चुरा, म्हणजे छान khalbatta काळपट दिसतो.
आता ही स्टेप केल्यानंतर तुम्ही हे असंच एक दिवसभर ठेवू शकता किंवा जर तुम्हाला लगेच वापरायचं असेल तर लगेच धुवून वापरू शकता. हे असं ठेवल्यानंतर काळपटपणा जास्त वेळ राहतो, म्हणजे दिसतो आणि मुरतो. तर इथे मी तुम्हाला लगेच धुवून दाखवत आहे. आता आपला खलबत्ता साफ करून झालेला आहे आणि आता हा वापरण्यायोग्य बनलेला आहे. आता यामध्ये आपण कुठलंही वाटण वाटू शकतो, ठेचून घेऊ शकतो आणि भाजीमध्ये वापरू शकतो. तर अशा 4 स्टेप्समध्ये मी तुम्हाला खलबत्ता कसा साफ करायचा हे दाखवलेलं आहे. आजची खलबत्ता साफ करण्याची माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा. Bye bye.